एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नर पोलिसांची मोठी कारवाई. गावात अवैध गांजाची लागवड उखडून काढली. तब्बल सात किलो गांजा पोलिसांच्या हाती. बाजारभावानुसार किंमत सुमारे सत्तर हजार रुपये. नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे सुरू असलेल्या अंमली पदार्थ विरोधी विशेष अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सिन्नर पोलिसांनी ही कारवाई केली. मनमाड गावातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात राजेश रामचंद्र जाधव या व्यक्तीच्या घरी छापा टाकण्यात आला. घराच्या मागच्या भागात लावलेली गांजाची झाडं उखडून टाकली. या झाडांचं वजन तब्बल सात किलो असून त्याची किंमत सत्तर हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी विरोधात अंमली पदार्थ अधिनियम एकोणावीस पंच्याऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या पथकाने केली. दरम्यान, अशा प्रकारच्या अवैध अंमली पदार्थांची माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांना कळवावी, असं आवाहन सिन्नर पोलिसांनी नागरिकांना केलं आहे. आपली दुनियादारीसाठी सिन्नर.